नमस्कार, तर मी गायक ASHISH MHATRE. कसे सर्व बरे आहेत ना? आपले ब्लॉग तुम्ही एन्जॉय करता ना? असेच ब्लॉग एन्जॉय करत राहा. तर दरवर्षीप्रमाणे तिरुपती ग्रुप खार्डीगाव तिरुपती बालाजीच्या दर्शनाला चाललेलो आहे. तर जे काही दिवस होतील त्या दिवसांचा मी ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न करेल. तर टोटल आम्ही अठ्ठावीस जण आहोत. इथून आता खार्डी गावावरून निघणार आहे. कल्याणवरून आमची दोनची ट्रेन आहे. तर आता नाश्ता सर्व झालेले आहेत. आता आम्ही निघत आहोत दर्शनाला. चला, तिरुपती बालाजी व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा.
गोविंदा.
चला येतो. पप्पाकडनं फिरायला जायला पैसे पन्नास हजार रुपयाचा बंडल, या आईकडनं थोडेसे. चला तिरुपती बालाजी गोविंदा गोविंदा. चला इथे बाय बाय. चला निघालो आता आम्ही तिरुपतीला. सर्व ताईंचा व्हिडिओ कॉल आलेला आहे. Bye bye Pawan, bye bye, tata. चालेल, टाटा बाय बाय. चला, तर आम्हाला सोडायला धीरज भाऊ आले दिव्यापर्यंत. दिव्यावरून ट्रेन आहे. मग हे दुसरे मेंबर बसले ना, आता हे दोन तीन मेंबर आमच्या बरोबर इकडच्या. किरण पाटीलचे मित्र किरणला भेटायला आले आहेत तिरुपतीला जाताना. चालेल चालेल. दिवा स्टेशनला पोहोचलो आम्ही आता. बघू शकता थोडी पोरं आमची मागे आहेत. आता इथून दिव्यावरनं कल्याणला. रोशन शेठ आपला कोलर टाईट एक नंबर. आमचे दुसरे मेंबर पण आता आलेले आहेत दिवा स्टेशनला. अजून मेंबर थोडे मागे बाकी आहेत. आकाश बाईकर यांचं आगमन झालेलं आहे. हे पण आपल्या गावातले आहेत, ते पण तिरुपतीलाच चाललेले आहेत. आपले किशोर दादा, शकील दादा, तसेच आमची ग्रुपची शान मंगेश पाटील आणि तसेच शक्ती पाटील, तिरुपती बालाजी. आमचे मित्र विश्वास पाटील आणि तसेच भगत आणि मागे लालू शेठ आपण आलेले आहेत. चला ये, चला वहिनी, चला वहिनी. आता दिव्यावरनं गाडी आलेली आहे. आता दिव्यावरनं स्टेशनला, आता गाडीमध्ये जाणं कल्याण स्टेशनला. कल्याण स्टेशनवर मग ट्रेन आहे. तिरुपती बालाजी व्यंकटरमणा गोविंदा. कल्याण स्टेशनला आम्ही उतरलो आहे. आता इथून आमची ट्रेन आहे. तर आता इथून पोरं जातील सहा नंबरला किंवा सात नंबरला. चला तिरुपती बालाजी व्यंकटरमणा गोविंदा.
हे सिद्धू यो पण ब्लॉगर आपला थ्री प्रोडक्शन.
आमचे आशिष दादा, महाराष्ट्राचे लाडके गायक.
ओके, बघू शकता तुम्ही कल्याण स्टेशन आहे, गर्दी किती एकदम फुल पॅक. सिद्धू भाऊ पण आपल्या बरोबर. त्या टी शर्टचा माप नाही झाला त्याच्या.
गोविंदा गोविंदा गोविंदा.
सहा नंबर स्टेशनला आता आम्ही आहोत. इथून आता आमची ट्रेन आहे. चला तर बाय बाय. कल्याण स्टेशनला आहोत. दरवर्षीप्रमाणे तिरुपती ग्रुप खार्डीगाव दरवर्षी तिरुपती दर्शनाला जातो. ते एवढी अठ्ठावीस जण आहे आम्ही. तर प्रत्येक जण प्रत्येकाचं नाव सांगेल, तर प्रत्येक जणांनी नाव सांगायचं आहे.
प्रशांत पाटील,
रुपेश पाटील, मुकेश म्हात्रे,
नरेश रुकाडे, अशोक पाटील,
विश्वास पाटील, सौरभ म्हात्रे, राम तावडे, आकाश बायकर, करण निगुकर,
आदित्य पाटील,
ASHISH MHATRE,
किरण पाटील, मंगेश पालेमकर, विशाल पाटील, आतिश पाटील,
निलेश पाटील,
प्रणित भोईर,
मंगेश पाटील, निखिल पाटील, रुपेश आलिमकर, चिराग म्हात्रे, नरेंद्र पाटील, लालू.
फडकेपाड्याचे बाल्या मामा आम्हाला भेटायला आले तिरुपती ग्रुपला. हा हा आमच्या गावातले पण आहे ते इकडे इकडे उभे आहेत, बघू शकता. बघू शक बघू शकता एसी ट्रेन आहे आमची. ट्रेन आली कल्याण स्टेशनला. आता ट्रेनमध्ये बसणार सर्व. चालले जा ट्रेनमध्ये बसायला. कल्याण जंक्शन इथून आता तिरुपती बालाजी सोडायला आले. आता आम्ही ट्रेनमध्ये बसलो. सिद्धू भाऊ चालला घरी. बाय बाय. चला आम्ही ट्रेनमध्ये बसलेलो आहोत. बघू शकता एसी ट्रेन आहे पूर्ण. तर ही तिकीट आहे सर्व आमची नंबर प्रमाणे. मुकेश भाऊ, आकाश भाऊ, इकडे रुपेश, चिराग आणि ते नरेश. तसंच या बाजूला लगेच आपला सौरभ, किरण पाटील, विश्वास. चला चला चला. इकडे आपला आदित्य भाऊ बघू शकता तुम्ही लगेच. ही सर्व ग्रुप आहे आपला. सर्वांची एसी तिकीट आहे एकदम फुल चिल्ड. हे फडकेवाले आहेत दोघे जण.
आणि इकडे बघू शकता निखिल पाटील, तसे अशोक दादा आमचे भगत बिगत सर्व आहेत. तसे इथे आमचे विश्वासांचे मावशीचा पोऱ्या, आतेचा पोऱ्या. इकडे बघू शकता लागेल लालूबाई, रोशनबाई, दुर्वा. चला तिरुपती बालाजी व्यंकटरमणा गोविंदा. पुन्हा स्टेशनला आता आम्ही पोहोचलो. थोडे पोरं उतरले सर्व पुन्हा स्टेशनला ना. थोडी जरा करता जराशी चहा घेतं, कोणी थंडा घेतं, बघू शकता. पुन्हा स्टेशनला थांबले, हे पण थांबले सगळं. हाय माऊलीचा किरण शेटची बॅगचा लॉक आपले हे झालेला, लॉक झालेले बॅग. आता बघू ती कशी खोलत. किरण शेट टेन्शन मध्ये दिले, कारण की कपडं बिपडं सगळं पैसे विषय त्यानंच मंडळाचं. आता बघू कसा करा. बॅग खोललेली आदित्यनी, बॅग खोलली किरण शेटची बॅग खोललेली आदित्यनी. बघू शकता यो आदित्य आणि बॅग खोलली यांनी. हा पाच हजार पाच हजार पाच हजार. जेवणाचा टाइम झालेला आहे आमचा. व्हेज फ्राय राईस, आलू वड्या आणि आपला पनीर मटर. बघू शकता जेवण सर्वांचं चालू आली इथे. आम्ही व्हेज आणलेला आहे. आमचं जेवण झालेलं आहे. आता हे दुसरे ग्रुपवाले जेवायला बसले, विश्वास पाटील, तसे यांच्या आत्याचा पोरगा आपला अशोक दादा भगत बसले जेवायला. आणि तसे रोशन दादा जेवायला बसलेले आहेत तिकडे. मंगे दादा, बबल्या, सुदामवाले जेवायला बसलेले आहेत. ते सर्व हे पण इकडे जेवायला बसले. सर्व आपले सर्व मित्रमंडळी जेवायला सगळे बसले, बघू शकता. आज आमचा पहिला दिवस आता संपलेला आहे. आमचं जेवण बिवण पूर्ण झालेलं आहे. ती सर्व मंडळी आता आम्ही झोप झोपायची तयारी चालू आहे आमची. तिरुपती बालाजी व्यंकटरमणा गोविंदा.